मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. 2024ची महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक संपली, निवडणुकीचा निकाल जाहीर झाला, मंत्रिमंडळाची स्थापना झाली नसली, मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला नसला तरी महाराष्ट्राच्या जनतेनं 288 प्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधिमंडळात पुढच्या 5 वर्षासाठी पाठवले. या निवडणुकीमध्ये महायुतीचा प्रचंड विजय झाला आणि महाविकास आघाडीला फार मोठा पराभवाचा सामना करावा लागला. महाविकास आघाडीनं या पराभवाची जबाबदारी स्वतःवर न घेता ईव्हीएम मशीनमुळं आणि निवडणूक प्रक्रियेतील चुकांमुळं आमचा पराभव झाला असं जाहीर केलं. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीनही पक्षांच्या प्रतिनिधींनी माध्यमांसमोर बोलून निवडणुकीतला निकाल हा आम्हाला मान्य नाही, हा निकाल आश्चर्यकारक आहे, आमचा पराभव हा आम्ही मान्यच करत नाही, केवळ ईव्हीएमचा गैरवापर करून आमचा पराभव केला गेलेला आहे अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. नरेंद्र मोदी हे 2014 साली भारताचे पंतप्रधान झाले. मोदी साहेबांच्या सत्तेत येण्याला 10 वर्ष पूर्ण झाली. मोदी साहेबांची तिसरी टर्म चालू आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान नसताना आणि गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेले एक भाषण समाज माध्यमांवर उपलब्ध आहे. मोदी साहेब त्या भाषणात अतिशय आवेशानं सांगतायत की जगातल्या सगळ्या प्रगत राष्ट्रांमध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक होते. बॅलेट पेपर हा शब्द वापरत असताना असा हात वर करून बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली पाहिजे हे अतिशय आग्रहीपणानं मोदी साहेब सांगतायत. कोणत्याही प्रगत देशामध्ये, विकसनशील देशामध्ये आणि युरोप सारख्या देशांमध्ये सुद्धा ईव्हीएम वर निवडणूक होत नाही हे मोदी साहेब आग्रहानं सांगतायत. आपल्या देशात सुद्धा बॅलेटवरच निवडणूक झाली पाहिजे, बॅलेट पेपरवर न होणारी निवडणूक ही विश्वसनीय नाही हे मोदींनी सांगितलेलं आहे. एखाद्या व्यक्ती सत्तेत नसताना मी सत्तेत आल्यावर काय करेन हे सांगत असतो, सत्तेतली माझी स्वप्न काय आहेत हे सांगत असतो. मोदी साहेब सत्तेत नव्हते त्यावेळी या देशाची निवडणूक बॅलेट पेपरवर घेतली गेली पाहिजे असं मोदींनी जाहीर केलेलं होतं. मोदींना 2014 मध्ये सत्ता मिळाली, 2024 मध्ये त्याला 10 वर्ष झाली. प्रश्न एवढाच आहे की या 10 वर्षात नरेंद्र मोदींनी ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी काही प्रयत्न केले का? बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असा आग्रह जेव्हा भारतातले विरोधी पक्ष करतात त्यावेळी चला, माझी पहिल्यापासून तीच इच्छा होती, तुम्ही म्हणताच आहात तर आपण सगळे एकत्र येऊया, एकत्र बसूया आणि या पुढच्या सगळ्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेऊया असं मोदी साहेब का म्हणत नाहीत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी आमचा पराभव निवडणूक प्रक्रियेतील चुकीच्या गोष्टींमुळे झाला, विशेषतः ईव्हीएम मुळे झाला असं म्हटलं तरी त्याच्यासाठीचे पुरावे जे आहेत ते गोळा करून त्यांना निवडणूक आयोगासमोर द्यावे लागतील. राहुल गांधी यांनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत मुंबईमध्ये शिवाजी पार्कच्या मैदानावर भाषण करत असताना सांगितलेलं होतं. राहुल गांधी म्हणाले होते की ईव्हीएम के बिना मोदी जीत ही नहीं सकते. प्रश्न एवढाच आहे की राहुल गांधींना 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी याच्याबद्दल खात्री होती, तर तेव्हापासून आजपर्यंत राहुल गांधी गप्प का बसले? राहुल गांधी यांनी हा मुद्दा निवडणुकीचा कळीचा मुद्दा का नाही बनवला? या मुद्द्याबद्दल राहुल गांधींनी पावसाळी अधिवेशनात संसदेचा आवाज का नाही उठवला? ईव्हीएम मशीन्स कायमची बंद केली पाहिजेत असं राहुल गांधी त्यानंतर म्हणण्याकरता रस्त्यावर का नाही आले? निवडणुका लढायच्या, निवडणुकीत अपयश आलं की ईव्हीएमला आमचा विरोध आहे, आमचा पराभव ईव्हीएम मुळे झालेला आहे असं म्हणायचं, असा प्रकार विरोधी पक्षांकडून होतो आहे. जर तुम्हाला ईव्हीएम वर निवडणूक नको वाटते, ईव्हीएम बद्दल तुमच्या मनात संशय आहे आणि तुम्हाला जर बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायची आहे तर सातत्यानं तशी मागणी करणं, सातत्यानं तसा आग्रह करणं ही गरजेची गोष्ट आहे. अशी मागणी आणि असा आग्रह भारतातल्या विरोधी पक्षांकडून 2014 पासून 2024 पर्यंत सातत्यानं केला गेला नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे. सर्वोच्च न्यायालयात महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या दरम्यानच एक रिट पिटिशन जे आहे ते आलेलं होतं. ते रिट पिटिशन सर्वोच्च न्यायालयानं काढून टाकलं. इलेक्शन प्रक्रियेमध्ये बदल करा, निवडणुका ईव्हीएम वर न घेता बॅलेट पेपरवर घ्या अशी मागणी त्या याचिकाकर्त्याने केलेली होती. सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की दरवेळी निवडणुकीत पराभव झाला की काही लोक येतात आणि अशा मागण्या करतात, अशा मागण्यांचा विचार करण्याचं कारण नाही. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय किती योग्य आहे आणि किती अयोग्य आहे हे बाजूला ठेवूया, पण याला सगळ्यात जास्त कारणीभूत हे भारतातले विरोधी पक्ष आहेत. भारतातल्या विरोधी पक्षांनी वेळोवेळी 2014 नंतरच्या निवडणुकीनंतर अनेकदा ईव्हीएमच्या बद्दल प्रश्नचिन्ह उभी केली, परंतु त्या विरुद्ध सातत्यानं एखादी चळवळ सुरू करणं आणि तशी मागणी करणं ईव्हीएमच्या विरोधात असा प्रकार भारतातल्या कोणत्याही राज्यातल्या विरोधी पक्षांनी कधीही केला नाही. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, परमनंट उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असं म्हणाले की लोकसभेच्या वेळी ईव्हीएम वर निवडणूक झाली की नाही, आमचा पराभव झाला, आम्ही मान्य केला, आता तुमचा पराभव झालेला आहे, तुम्ही मान्य करा.
अशा प्रकारचे युक्तिवाद करून चालणार नाही. ईव्हीएम बद्दल जे आक्षेप विरोधी पक्ष नोंदवत आहेत त्या सगळ्या आक्षेपांना उत्तरं देण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगाची आहे. निवडणूक आयोग हा भारतातल्या जनतेला उत्तरदायी आहे. निवडणूक आयोगानं भारतीय राज्यघटनेच्या 324 आणि 329 कलमाप्रमाणे भारतातल्या जनतेला उत्तरदायी राहून त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली पाहिजेत. महाराष्ट्रातल्या कराड उत्तर आणि पाटण या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये पराभूत उमेदवारांना सारखी मतं मिळालेली आहेत. ही मतं सारखी मतं कशी मिळाली, एवढा योगायोग कसा झाला, हा सर्वसामान्य माणसांचा प्रश्न आहे. अनेक गोष्टी आहेत. एका गावाच्या संदर्भामध्ये समाज माध्यमांवर जे आहे ती बरीचशी गोष्टी सांगितल्या जातात. त्या गावामध्ये एकूण मतदार 500-600 आहेत आणि या गावातली पडलेली मतांची संख्या जी आहे ती 900 ते 950 आहे. हा काय प्रकार आहे या प्रश्नाचं उत्तरही दिलं गेलं पाहिजे. मुळात ज्या दिवशी निवडणूक होते, निवडणुकीची प्रक्रिया त्या दिवशी संध्याकाळी 6 पर्यंत पूर्ण होते. त्यानंतर पुढचे 2 ते 3 दिवस जे आहे ती सगळ्या ईव्हीएम मशीन गोळा करायच्या आणि त्याच्यावर पहारे ठेवायचे आणि ती तसंच वातावरण जे आहे ते ठेवायचं आणि 2 दिवसानं 3 दिवसानं मतमोजणीची प्रक्रिया सुरू करायची. हा प्रकार करण्याची काय गरज आहे? संध्याकाळी 6 वाजता निवडणुकीची प्रक्रिया संपली, 7 वाजेपर्यंत 8 वाजेपर्यंत मतदारांनी मतदान केलं. त्यानंतरच्या 2 तासात ते 3 तासात सगळी ईव्हीएम मशीन जी आहे ती तालुक्याच्या ठिकाणी आणणं हे 90% मतदारसंघामध्ये शक्य आहे. एक 5% 2% मतदारसंघ असे असतील की जे अतिशय डोंगराळ आहेत, तिथं त्या मतदारसंघामध्ये सगळीकडे ईव्हीएम मशीन गोळा करायला 6 तास किंवा 8 तास किंवा 10 तास लागतील. असे मतदारसंघ जे आहेत ते बाजूला ठेवून 95% मतदारसंघामध्ये त्याच दिवशी रात्री मतमोजणी सुरू करणं शक्य असताना ते आम्ही का करत नाही या प्रश्नाचं उत्तर सुद्धा निवडणूक आयोगानं लोकांना समाधानकारकरित्या दिलं पाहिजे. आपण उदाहरण घेऊन सांगूया. बारामती विधानसभा मतदारसंघ, बारामती विधानसभा मतदारसंघातल्या कोणत्याही मतदान केंद्रावर मतदान झाल्यानंतर ते ईव्हीएम मशीन बारामतीच्या तालुक्याच्या ठिकाणी आणायला जे आहे ते जास्तीत जास्त 2 तासाचा कालावधी पुरेसा आहे. पुण्यातले कसबा, कॅन्टोन्मेंट, कोथरूड, हडपसर सगळे विधानसभा मतदारसंघ, वडगाव शेरीसह या विधानसभा मतदारसंघातले सगळे ईव्हीएम मशीन जे आहेत ते निवडणूक संपल्यानंतर 1 ते 2 तासाच्या अंतरानं आत जे ते एका ठिकाणी जे ते करेक्ट करणं शक्य आहे. मग त्यानंतर लगेच मतमोजणी आम्ही का सुरू करत नाही? त्यानंतर 2 दिवसानं, 4 दिवसानं, 5 दिवसानं मतमोजणीची तारीख ठेवायची आणि त्या 4-5 दिवसामध्ये मतमोजणी केंद्रांवर प्रचंड बंदोबस्त ठेवायचा. जिथे ही ईव्हीएम मशीन ठेवलेली आहेत तिथं सीसीटीव्ही लावून ठेवायचे. हे 4-5 दिवस काय केलं जातं? हे 4-5 दिवस पाहिजेत कशाला? याही प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती सत्ताधाऱ्यांना द्यावी लागतील आणि विशेषतः निवडणूक आयोगाला द्यावी लागतील. निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे आणि ही स्वायत्त संस्था ही जर लोकांना उत्तरदायी असेल तर लोकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगाला नाकारता येणार नाही. निवडणूक आयोग किती मतदान झालं त्याची टक्केवारी जाहीर करते. टक्केवारी कशासाठी जाहीर करायची? संगणकीकरण झालेलं आहे. एकूण मतदारसंघामध्ये जे आहेत ते 2,30,000, 2,40,000 जे आहेत ते मतदार आहेत. तेवढ्या मतदारांनी मतदान केलेलं आहे. आकडा सांगा डायरेक्ट की 2,37,000चं मतदान झालंय, 2,30,000चं मतदान झालंय. टक्केवारीची भाषा जी आहे ती निवडणूक आयोग का सांगतं? संध्याकाळी 5 पर्यंत इतके टक्के मतदान झालं, इतक्या पुरुष मतदारांनी आणि इतक्या स्त्री मतदारांनी संध्याकाळी 5 पर्यंत मतदान केलं म्हणून मतदानाचा आकडा का सांगितला जात नाही? हाही प्रश्न आहे. या वेळच्या विधानसभेच्या निवडणुकीची सुरुवात होण्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी अनेक मतदारसंघामधील मतदारांच्या याद्या आणि नावं गायब केलेली आहेत अशी तक्रार केलेली होती. जितेंद्र आव्हाड असं म्हणालेले होते की आमचे मतदार म्हणजे महाविकास आघाडीचे मतदार आणि त्यांची नावं कमी करण्याचा प्रकार जो आहे तो अनेक विधानसभा मतदारसंघात होतोय. काय करत होतो निवडणूक आयोग? आणि त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट आहे की जितेंद्र आव्हाड काय करत होते? असा प्रकार होत होता तर जितेंद्र आव्हाड आणि त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष न्यायालयात का या विरुद्ध दाद मागायला गेला नाही? नुसतं माध्यमांसमोर यायचं, हरकती घ्यायच्या, तक्रारी करायच्या आणि हा विषय सोडून द्यायचा, असा प्रकार ईव्हीएमच्या बाबतीत भारतातल्या सर्वच पक्षातले विरोधी पक्ष हे सातत्यानं करीत आहेत. निवडणूक आयोगानं ईव्हीएमचं समर्थन करणं ठीक आहे, परंतु भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे ईव्हीएमचं समर्थन करण्यासाठी काय येत आहेत? विशेषतः संघाचे कार्यकर्ते हे ईव्हीएम हे अतिशय चांगलं आहे आणि ईव्हीएम मुळे चांगलं मतदान होत आहे, ईव्हीएम मध्ये काही फेरफार करता येत नाही असं आपण निवडणूक आयोगाचे ब्रँड अँबॅसेडर असल्यासारखं जे आहे ते समाजात सांगत फिरतायत. हा प्रकार काय? ईव्हीएमचं समर्थन करण्यासाठी पुढे यायला निवडणूक आयोगाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी येऊ देत, त्यांचे इतर सदस्यांनी येऊ देत, पण ते पुढे येत नाहीत. ते पुढे न येता एका विशिष्ट राजकीय पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते ईव्हीएमचं समर्थन करण्यासाठी पुढे का येतात, याही प्रश्नाचं उत्तर जे आहे ते सर्वसामान्य माणसांना पाहिजे आहे.
निवडणूक आयोगाला सर्वसामान्य मतदारानं निवडणूक प्रक्रियेबद्दल कसलीही आणि कोणतीही शंका विचारली, कोणताही प्रश्न विचारला तरी त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला निवडणूक आयोग बांधील राहायला पाहिजे. आमची लोकशाही शासन प्रणाली आहे असं आम्ही म्हणत असलो तर या देशामध्ये सर्वसामान्य नागरिकाला सगळ्यात मोठा अधिकार जर या व्यवस्थेनं कोणता दिला असेल तर तो मतदानाचा अधिकार आहे. त्या अधिकाराचा वापर करून सर्वसामान्य नागरिक या देशाच्या कारभारामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आपला सहभाग नोंदवत असतो आणि त्यामुळं त्याच्या हक्कावर गदा पोचत असेल किंवा त्याचा हक्क हा संशयास्पदरित्या आपल्याला बजावावा लागत आहे असं सामान्य मतदारांना वाटत असेल तर त्यामध्ये पारदर्शकता ही आलीच पाहिजे. 21वं शतक आहे. 21व्या शतकामध्ये तंत्रज्ञानाचा वापर होणं हे अपरिहार्य आहे आणि अनिवार्य आहे. परंतु जगातल्या इतर देशांमध्ये बॅलेट पेपरवरच निवडणुका का घेतात या संदर्भात त्या देशातल्या राजकीय विचारवंतांची, पत्रकारांची आणि अभ्यासकांची मतं ही पण आपण कधीतरी समजावून घेतली पाहिजे. जर्मन सारख्या देशामध्ये आजही बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली जात असेल आणि आम्ही आजही ईव्हीएम वर आग्रह करत असू आणि सत्ताधारी पक्षच ईव्हीएम ला सपोर्ट करीत असेल आणि दरवेळी विरोधी पक्ष ईव्हीएम ला विरोध करीत असतील तर ईव्हीएमच्या प्रक्रियेमध्ये पारदर्शकता नाही असं नाईलाजानं म्हणावं लागेल. नीला सत्यनारायण म्हणून महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाचे एक प्रमुख होते. त्यांचं एक स्टेटमेंट होतं, त्या जेव्हा निवडणूक आयोगाच्या प्रमुख म्हणून महाराष्ट्रासाठी काम करीत होत्या, की ही सगळी ईव्हीएम मशीन जी आहे ते एका विशिष्ट राज्यातनं का येतात आणि या ईव्हीएम मशीनच्या खरेदीच्या बाबतीत किंवा राज्यात जिथून येतात त्या बाबतीत पारदर्शकता का येत नाही? ईव्हीएम मशीन आणि त्याचा वापर या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप आणि जितेंद्र आव्हाड यांनी अनेक प्रश्न विचारलेले आहेत. या प्रश्नांची उत्तरं त्यांना आणि सर्वसामान्य माणसाला मिळाली पाहिजेत. मी माझं मत दिलेलं आहे, पण माझं मत मी ज्याला दिलेलं आहे त्याच्यापर्यंत पोहोचलेलं आहे का आणि या निवडणुकी प्रक्रियेमध्ये खरोखरच अपहार झालेला आहे का, अशी शंका जर सर्वसामान्य माणसाला वाटत राहिली तर या देशाच्या लोकशाहीचं भविष्य हे उज्ज्वल आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. या देशाची लोकशाही ही अधिक चांगल्या पद्धतीनं प्रवास करावी असं वाटत असेल तर सर्वच राजकीय पक्षांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला संमती दिली पाहिजे. गेले काही दिवस, विशेषतः 23 नोव्हेंबर 2024 ला महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते लोकांमध्ये जात आहेत आणि लोकांना अतिशय प्रेमानं संयत भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतायत की राज्यामध्ये हिंदुत्वाचा अंडर करंट होता आणि तो अंडर करंट असल्यामुळं अशा प्रकारचं मतदान झालेलं आहे, त्यामध्ये ईव्हीएमचा काही संबंध नाही.
महाराष्ट्रातले विरोधी पक्ष आणि विरोधी पक्ष नेते आणि त्यांचे कार्यकर्ते काहीही करत नसताना ईव्हीएम बद्दल लोकांना विश्वास वाटावा यासाठी संघानं एखादी मोहीम सुरू केलेली आहे का असा प्रश्न पडावा अशा पद्धतीने ईव्हीएमच्या समर्थनार्थ मोहीम ही सुरू केली गेलेली आहे आणि राबवलीही जाते आहे. प्रश्न आहे की विरोधी पक्ष काय करतायत? ज्येष्ठ नेते बाबा आढाव यांनी पुण्यामध्ये उपोषण केलं, आत्मक्लेश आंदोलन केलं. बाबा आढावांच्या या आत्मक्लेश आंदोलनामध्ये हे तीनही विरोधी पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरेंची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सामील का झाले नाहीत? या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली पाहिजेत. जर तुम्हाला निवडणूक प्रक्रियेवर विश्वास नाही आणि तुमच्यावर अन्याय झाल्यासारखा वाटतो तर या तीनही पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले का नाहीत? त्यांनी आंदोलन का केलं नाही? त्यांनी तहसीलदारापासून जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत त्याबद्दल निवेदनं का दिली नाहीत? राज्याच्या राज्यपालांना आणि देशाच्या राष्ट्रपतींना भेटून या निवडणूक प्रक्रियेत गैरप्रकार झालेले आहेत आणि याची चौकशी झाली पाहिजे, तुम्ही निवडणूक आयोगाला या संदर्भात मार्गदर्शन करा, अशा मागण्या करून महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी वातावरण का निर्माण केलं नाही? या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्रातले आणि भारतातले सगळेच विरोधी पक्ष हे कमालीचे निष्क्रिय आहेत, एवढीच गोष्ट खरी आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं जे ऑब्झर्वेशन याचिका खारिज करताना दिलेलं आहे की निवडणुकीचा निकाल झाला आणि आपला पराभव झाला की काही ठराविक मंडळी न्यायालयात येतात आणि ईव्हीएम मध्ये काहीतरी अपहार होतो आहे असं सांगण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यावर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही असं म्हणून ती याचिका निकाली काढलेली आहे. विरोधी पक्षांचं वर्तन त्याप्रमाणे आहे. राहुल गांधींनी जाहीर केलंय म्हणे की राहुल गांधी आता ईव्हीएमच्या विरोधात पदयात्रा करणार आहेत. राहुल बाबांच्या मोकळ्या वेळेत त्यांना जेव्हा शक्य होईल तेव्हा एखादा इव्हेंट करावा, त्याप्रमाणे ते जर ईव्हीएमच्या विरोधात उतरणार असतील तर काँग्रेस पक्षाचं भविष्य हे अतिशय बिकट आहे. आज आग लागलेली आहे, आज त्या आगीवर उपाय करण्याची गरज आहे आणि राहुल गांधी म्हणतात मला जेव्हा वेळ होईल तेव्हा आम्ही प्रोग्राम तयार करू आणि ईव्हीएमच्या विरोधात देशव्यापी पदयात्रा करू. पदयात्रा करून इव्हेंट करणं हा प्रकार वेगळा आहे आणि जन आंदोलन करून लोकांना रस्त्यावर उतरवून शासनाला, राज्यकर्त्यांना बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यासाठी भाग पाडणं हा प्रकार वेगळा आहे. या पद्धतीने जर विरोधी पक्षांचं आंदोलन चालणार असेल आणि मोकळ्या वेळेमध्ये ते ईव्हीएमला विरोध करणार असतील तर निवडणुकीचे निकाल हे याच पद्धतीने चालतील आणि याच पद्धतीने लागतील, यात शंका नाही.
ईव्हीएम मशीन बद्दल तऱ्हेतऱ्हेचे आरोप केलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक उमेदवार होता, त्यानं ज्या मतदार केंद्रामध्ये मतदान केलेलं आहे त्या मतदार केंद्रात त्याच्या घरातली 4 मतं होती. तो, त्याची पत्नी, त्याची आई आणि त्याची मुलगी. त्या मतदान केंद्रात त्याला 2च मतं पडलेली आहेत. हा चमत्कार हा ईव्हीएम मुळेच झालेला आहे असं जर त्या उमेदवाराचं म्हणणं असेल तर ईव्हीएमच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि असं प्रश्नचिन्ह निर्माण होतं त्यावेळी एक स्वतंत्र स्वायत्त संस्था म्हणून निवडणूक आयोगाची विश्वासार्हता वाढवण्याकरता मुख्य निवडणूक आयुक्त काय करतायत राजीवजी राय हे त्यांनी सांगितलं पाहिजे. रामायणातला एक प्रसंग आहे, उत्तर रामायणातली घटना आहे. राज्यकर्ता आणि राजा असलेला राम गुप्तहेरांकडून काही बातम्या ऐकत होत्या. एका गुप्तहेरानं सांगितलं की अयोध्येतल्या एका पार्टानं त्याच्या पत्नीच्या चारित्र्याबद्दल संशय घेतला. पत्नी रात्रभर घराबाहेर होती, ती सकाळी घरी आली, ती माहेरी गेलेली होती असं ती सांगत होती. मात्र तो धोबी जो आहे तो पत्नीवर रागावलेला होता. तो म्हणाला की मी तुला घरात घेणार नाही, रात्रभर तू बाहेर राहिलेली आहेस. ती सांगत होती की मी माहेरी गेलेली होते, खरंच मी माहेरी होते. त्यावेळी तो मद्यपी पती आपल्या पत्नीला म्हणत होता की मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही, मी काय राम नाहीये की तुझ्यावर विश्वास ठेवेन आणि तुला घरात घेईन. एका कष्टकरी नागरिकाच्या विश्वासाला तडा जाऊ नये यासाठी रामानं सीतेचा त्याग केला. एका कष्टकरी नागरिकाच्या मनामध्ये आपल्या पत्नीच्या चारित्र्याबद्दल आशंका निर्माण होत असेल तर राज्यकर्ता म्हणून माझ्यात काहीतरी कमतरता आहे हा विचार करणारा राम हा आमचा आदर्श आहे. रामराज्याचं स्वप्न हे भारतातल्या सर्व काळातल्या जनतेनं सर्व काळ पाहिलेलं आहे. महात्मा गांधी हे स्वातंत्र्याचं आंदोलन चालवत असताना रामराज्याची संकल्पना मांडत होते. त्यामुळं रामराज्याचं स्वप्न हे काँग्रेसच्या लोकांना वेगळं नाहीये. अयोध्येला राम मंदिर बांधून आणि जय श्रीरामचा जयघोष करून सत्तेवर आलेल्या भारतीय जनता पक्षाला, त्याच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सुद्धा रामराज्य इथं अवतीर्ण व्हावं असं वाटत नसेल असं म्हणण्यात अर्थ नाही. रामराज्य हे भाजपचंही स्वप्न आहे असं म्हणायला हरकत नाही. जर या दोन्ही प्रमुख राजकीय पक्षांचं रामराज्य हे स्वप्न असेल तर राम हा लोकापवादापासून दूर राहण्यासाठी आणि एखाद्या सर्वसामान्य कष्टकरी नागरिकाच्या शंकेसाठी सुद्धा किती प्रामाणिकपणानं वागत होता हे पाहण्यासाठी त्यांनी रामायणाकडे पाहिलं पाहिजे.
एका नागरिकानं आशंका व्यक्त केली, एका नागरिकानं प्रश्न निर्माण केला म्हणून आपल्या पत्नीचा त्याग करणारा राम हा राजा हा निवडणूक आयोगानं आणि सर्वोच्च न्यायालयानंही डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. या देशातल्या काही नागरिकांना इथल्या निवडणूक पद्धतीबद्दल आक्षेप असतील, त्या निवडणूक पद्धतीत काही दोष आणि त्रुटी उणीवा त्या आहेत असं त्यांना वाटत असेल तर त्याची दखल घेतली जाणं ही गरजेची गोष्ट आहे. सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे की या देशातले विचारवंत शांत आहेत, या देशातले कवी आणि कलावंत गप्प आहेत. ते सत्तेला प्रश्न विचारत नाहीत, सत्तेच्या पुढे ठामपणानं उभे राहत नाहीत. उलट सत्तेच्या जवळ जायचं, सत्तेचं कौतुक करायचं आणि सत्तेकडून आपल्या पदरात काही पडेल ते मिळवून घ्यायचं. हा प्रकार कलावंतांकडून, कवींकडून, विचारवंतांकडून आणि पत्रकारांकडून सातत्यानं होतो आहे. सत्तेला प्रश्न विचारणं, सत्तेवर अंकुश ठेवणं आणि सत्ता ही सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी वापरली जाईल यासाठी प्रयत्न करणं हे या वर्गाचं काम आहे. परंतु हा वर्ग हा ईव्हीएमच्या बाबतीत कोणतीही ठोस भूमिका घेताना दिसत नाही. ईव्हीएम मुळे आपला पराभव झाला असं महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांना वाटत असेल, ईव्हीएमच्या प्रणालीत असंख्य दोष असतील. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट की दुपारी जेवढ्या मतदानाची टक्केवारी होती, संध्याकाळी 5 पर्यंत जी मतदानाची टक्केवारी होती ती त्या पुढच्या 2 तासात 74 लाखांनी वाढली. असे जर आकडे जाहीर होत असतील आणि पुढे येत असतील तर या प्रक्रियेबद्दल शंका व्यक्त करणाऱ्या लोकांना दोष देण्यात अर्थ नाही. ईव्हीएम बरोबर आहे, दाखवा तुम्ही ईव्हीएम हॅक करून, कसे ईव्हीएम हॅक करताय ते बघतो, अहो टेक्नॉलॉजी असती ती, असं बोलून ईव्हीएमचं समर्थन करणाऱ्यांनी ते समर्थन करण्यापेक्षा निवडणुकीला बॅलेट पेपरवर सामोरं जायला काय हरकत आहे? भारतीय जनता पक्षाचं काम आहे. हिंदुत्वाचा अंडरकरंट होता महाराष्ट्रामध्ये आणि मोदी साहेबांचं अत्यंत कर्तृत्ववान नेतृत्व आपल्या जवळ आहे असं जर भारतीय जनता पक्षाला वाटत असेल तर भारतीय जनता पक्षाला याचीही खात्री पाहिजे की ईव्हीएम वर निवडणुका होऊ द्यात, बोटं वर करून मतदान करण्याची संधी मतदारांना मिळू देत, नाही तर बॅलेट पेपरवर मतदान होऊ देत, आम्ही नक्की निवडून येणार आहे अशी खात्री आणि विश्वास जर सत्ताधाऱ्यांना असेल तर सत्ताधारी सुद्धा बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं नक्की सांगतील आणि त्याला विरोध करणार नाही. मग नेमका प्रकार काय? नेमका प्रकार काय आहे तो येत्या काही दिवसात ज्या वेगवेगळ्या न्यायालयीन प्रक्रिया या महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या निमित्तानं सुरू होतील त्यातून स्पष्ट होईल. निवडणूक आयोगानं मतदार याद्या कमी होत असताना आणि मतदारांची नावं मतपत्रिकांमधून मतदारांची नावं जी आहेत ती त्या त्या मतदारसंघातून गायब होत असताना काय केलं याचं उत्तर देणं गरजेचं आहे. ही उत्तरं या देशाची लोकशाही आणि संविधान बळकट होण्यासाठी गरजेची आहेत. या प्रश्नांची उत्तरं मागण्याचा अधिकार सर्वसामान्य नागरिकांना आहे. या प्रश्नांची उत्तरं राज्यकर्त्यांनी दिली पाहिजेत. या प्रश्नांची उत्तरं मिळाली नाहीत तर आमची लोकशाही एका धोकादायक मार्गाने प्रवास करते आहे असं नाईलाजानं म्हणावं लागेल. विरोधी पक्षांना ही प्रक्रिया बदलावी असं वाटत असेल तर त्यांना रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल. त्यांना अशा पद्धतीनं फक्त निवडणुकीत पराभव झाल्यानंतर काही दिवस ईव्हीएमला दोष द्यायचा आणि पुन्हा आपलं रुटीन आयुष्य चालू करायचं असा प्रकार करता येणार नाही. ईव्हीएमच्या विरोधात, निवडणूक प्रक्रियेतल्या वाईट प्रथांच्या विरोधात ज्याला आवाज उठवायचा आहे त्याला सातत्यानं ही प्रक्रिया आव्हानित करावी लागेल, तरच भारताची लोकशाही निकोप होईल. ही लोकशाही निकोप व्हावी, अधिक सुदृढ व्हावी यासाठी प्रयत्न करणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं काम आहे. ते काम येणाऱ्या भविष्यकाळात करण्याचा निश्चय आणि निर्धार तुम्ही आणि मी आपण सगळ्यांनी करूया आणि भारतीय लोकशाही, भारताचं संविधान चिरायू होईल. चंद्र सूर्य असेपर्यंत भारताचं संविधान आणि भारताचं स्वातंत्र्य अबाधित राहील अशी अपेक्षा व्यक्त करूया. पृथ्वीच्या आयुष्यापेक्षा भारताच्या स्वातंत्र्याचं आयुष्य अधिक राहावं असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांना त्यांना लोकशाही प्रक्रियेतल्या दोषांविरुद्ध आवाज उठवावा लागेल, चुकीच्या प्रथांविरुद्ध आवाज उठवावा लागेल. तो आवाज उठवण्याची प्रेरणा आणि इच्छा तुमच्या मनामध्ये हा व्हिडिओ पाहिल्यानंतर निर्माण व्हावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.